नमस्कार, मी महादेव शिवणगेकर. आज आपणा सर्वांचं या नव्या व्हिडिओत मी सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय मराठी या पुस्तकातील घटक क्रमांक पंधरा खोद आणखी थोडेसे ही आसावरी काकडे यांची कविता अभ्यासणार आहोत. आसावरी काकडे यांचा जन्म एकोणीसशे पन्नास साली झाला. त्या प्रसिद्ध कवयित्री आहेत. त्यांचे अनु मनोशिरू, ऋतुचक्र, टिकटॉक ट्रिंग, भिंगोऱ्या भिंग हे बालकविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आकाश, आरसा, उत्तरार्ध, मी एक दर्शन बिंदू, लाहो, शपथ सार्थ सहजीवनाची, स्त्री असण्याचा अर्थ हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. तरीही काही बाकी राहील, बोल माधवी, लम्मा लम्मा हे अनुवादित कविता संग्रह इत्यादी लेखन प्रकाशित आहे. एकोणीसशे नव्वद साली विशाखा पुरस्कार व एकोणीसशे ब्याण्णव साली राज्य पुरस्कार यांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. जीवनात प्रयत्न आणि सकारात्मकता यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ध्येय साध साध्य करताना संयमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने, चिकाटीने कार्यरत राहावे लागते. चांगुलपणावर विश्वास ठेवणे आवश्यक असते. वास्तव आनंदाने स्वीकारावे आणि कोणत्याही भ्रमात राहू नये. उमेदीने जगण्यासाठी कष्टाची कास धरावी असा संदेश कवितेतून व्यक्त होतो. आपण जिथे थांबतो तिथून चिकाटीने आणखी थोडेसेच पुढे गेले तर यश निश्चितच मिळते. आणखी थोडेसे हा शब्द चिकाटी, जिद्द, आशावाद सूचित करणारा आहे. तर आपण आता कविता बघू. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. घट मिटू नये ओठ, गाणे असते गमनी, अर्थ जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून उंजळीत घ्यावी मनातली तरी. झरा लागेलच तिथे, खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. बघा, सुरुवातीला ज्या चार ओळी आहेत त्यामध्ये आपण पहिल्यांदा शब्द बघूया. खोद म्हणजे खोदणे किंवा खणणे, खड्डा करणे. आणखी म्हणजे आणखी थोडेसे. त्यानंतर सारी म्हणजे सर्व, खोटी नसतात नाणी म्हणजे नाणी म्हणजे पैसे. तर बघा, इथं कवयित्रीने तुम्हा आम्हाला सर्वांना एक मौलिक सल्ला दिला आहे. आपण जीवनात चांगल्या गोष्टीसाठी नेहमीच प्रयत्न करत असतो, पण प्रयत्न करतो आणि निराश होऊन अर्ध्यावर ते प्रयत्न सोडून देतो. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. आपण विहीर खोदताना विहीर खोदत असतो आणि खडक लागला, कठीण खडक लागला की आपण प्रयत्न सोडतो आणि हताश मनाने ते काम अर्धवट ठेवतो. हे वास्तव जीवनातलं आहे. पण आपण आणखी थोडेसे खोदले तर त्याच्या खाली नितळ पाण्याचा झरा असतो. म्हणजेच आपण अधिक प्रयत्न केले तर आपणाला यश मिळत राहते, हे इथं कवयित्रीला सांगायचं आहे. धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. जीवनात आपण बघतो अनेक लबाड माणसे भेटतात, वाईट माणसे भेटतात. जशी वाईट आहेत तशी चांगली सज्जन संत माणसं सुद्धा या जगात आहेत. मदतीचा हात पुढे करणारी सुद्धा माणसं आहेत. एक दोन टक्के वाईट लोक असतील म्हणून आपण इतर टक्क्यांच्यावर, चांगल्या माणसावर अन्याय करून सगळं जगच विनाशकारी आहे, वाईट आहे असं म्हणणं चुकीचं आहे. आणि म्हणून आपण धीर न सोडता ध्येय सतत पुढे ठेवून कार्य करत राहिलं तर निश्चितच आपणाला यश मिळत राहतं. घट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी, आर्त जन्माचे असते रित्या गळणारे पाणी. आता यातील घट मिटू नये ओठ, गाणे असते ग मनी, आपल्या अंतरंगात एक चैतन्याचा झरा आहे, म्हणजे आपला उत्साह आहे, आनंद आहे, सगळं काही आहे. फक्त आपण ते ओठ मिटून तसेच ठेवू नये. जीवनात येणारं सुख दुःख आपण शेजापाजाऱ्याशी, मित्राशी बोललं पाहिजेत. आनंदाचे क्षण हे आनंदात घालवले पाहिजेत. दुःखाच्या वेळी आपण अबोल राहता कामा नये. दुःखसुद्धा सांगणं गरजेचं आहे. आपण विचारांची देवाणघेवाण केल्याशिवाय आपल्या जीवनाचं खरं खोटं कळत नाही. आर्त म्हणजे वेदना जन्माचे असते, रित्या म्हणजे रिकाम्या, पाणी म्हणजे पानावर. तर आपण आपलं दुःख करत आपण कुढत बसू नये, तर आपण जीवनात हसत खेळत आनंदाने येणाऱ्या सुख दुःखात सामील होणं गरजेचं आहे. येणाऱ्या संकटात सुद्धा आपण धैर्याने पुढे जाणं गरजेचं आहे. आपल्या वेदना आपण एकाकी जीवन जगत असताना घालवण्यापेक्षा आपण आपल्या वेदना दुसऱ्यांना सांगितल्या तर निश्चित काहीतरी मार्ग निघत असतो. जीवनात कुठेतरी आपणाला आशेचा किरण दिसत असतो आणि म्हणून जीवन हे आनंददायी आहे, चैतन्यदायी आहे. आपण त्या जीवनात निश्चित निराश न होता जर प्रयत्न करत राहिलो तर आपणाला भविष्यकाळामध्ये निश्चितच चांगल्या गोष्टी मिळणार आहेत. आता धीर सोडू नये, धीर न सोडणे म्हणजे हिंमत हरू नका असं इथं सांगायचं आहे. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. आता मनातली तळी म्हणजे तळी म्हणजे तलाव, रित्या म्हणजे रिकामे, त्यानंतर उमेद म्हणजे जिद्द, असे शब्द आहेत. तर आपण मूठ भरलेली असणे म्हणजे जीवनात वैभव सुख प्राप्त होणे. मीठ मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, आपल्याकडे जर काहीच नसेल तर आपल्याकडे खूप आहे असं भासमान दाखवणं योग्य नाही. वास्तव जे आहे, खरेपणा आहे, जीवनात सत्य काय आहे ते शोधणं गरजेचं आहे. उगाच खोट्याचा आपण स्वीकार करायचा नाही. जे खरं आहे ते स्वीकारला तर आपणाला दुःख कमी होतं. उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. आपल्या जीवनात जे काही चांगले क्षण आहेत ते आपणाला वेचता आले पाहिजे, प्रयत्न करता आले पाहिजेत. कष्ट केल्यानंतर निश्चितच यश मिळणार आहे. आपण उगाच काही नसताना खूप मोठं काहीतरी कमावलं आहे हा खोटा अहंभाव आपल्या मनात साठवणं, खोट्या अभिमानानं जगणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर मनाची ओंजळ मोकळी करून त्यामध्ये नवचैतन्याचं चांदणं आपण घेणं गरजेचं आहे असं कवयित्रीला वाटतं. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. आता उमेदीने म्हणजे जिद्दीने, तर बळ म्हणजे शक्ती. तुम्ही इतके प्रयत्न करत आहात जीवनात, आणखी थोडे प्रयत्न केला तर निश्चितच तुम्हाला प्रयत्न केल्यानंतर यश मिळणार आहे. तुम्ही यशापर्यंत पोहोचलात पण अजून यशस्वी झालेला नाही आणि म्हणून आणखी थोडं तुम्ही जिद्दीनं, उमेदीनं, चैतन्याने पुढे जा. तुम्ही थोडे अधिक शक्ती वापरा म्हणजे तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, याच्यातून आपणाला कवयित्री अतिशय चांगला सल्ला देतात की समाजामध्ये निराश, वैफल्यग्रस्त माणसं, अनेक ठिकाणी आत्महत्या करणारी माणसं, दुःख पचवणारी माणसं कमी आहेत आणि त्याचा गवगवा करणारी माणसं जास्त आहेत. आणि म्हणून आलेल्या सुख दुःखाचे क्षण आपण सर्वांच्यात मिसळून काढणे गरजेचं आहे. दुःख जरी आलं तर ते संयमाने सहन करणे आणि आनंद जरी झाला तोही संयमाने सहन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून इथं विद्यार्थ्यांनो की तुम्ही सतत प्रयत्न करा. तुम्ही सतत कठोर प्रयत्न केला तर तुम्हाला भावी जीवनात निश्चित यश मिळणार आहे. तुमचं जीवन आनंदमय सफल होणार आहे, असाच सल्ला कवयित्रीने दिला आहे. लाहो या कविता संग्रहातील ही कविता म्हणजे मानवी जीवनाचं सार सांगणारी आणि तुम्हा आम्हाला नवं चैतन्य देणारी. जीवनात आपण नेहमी नकारात्मक नव्हे तर सकारात्मक विचार करावेत आणि त्या सकारात्मक विचारामुळेच आपण यशस्वी होऊ शकतो. आणि याच्या अगोदर आपण अरुणिमा सिन्हा यांचा पाठ अभ्यासलेला आहे. एक अपंग विद्यार्थिनी, एक अपंग मुलगी सुद्धा एव्हरेस्ट शिखर चढू शकते, तर आपण का करू शकत नाही? आणि म्हणून तुमच्या माझ्याजवळ निसर्गाने फार मोठी ताकद दिलेली आहे. त्या ताकदीचा उपयोग करून सकारात्मक जीवन जगलं तर निश्चितच आपण सुखी संपन्न जीवन, आनंदमय जीवन जगू शकतो. हाच सल्ला या ठिकाणी कवयित्रीने दिला आहे.